एक सखोल चर्चा ही आम्ही केली सगळ्यात प्रथम अगोदरवर आम्ही जे आता नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं त्याबाबत साहेबांना मी सांगितलं की शेवटी सरकार तुम्ही आहे की गोरगरिबांचं खूप नुकसान झालं आहे शेतीमध्ये मी प्रत्यक्ष बघून पण आलो आहे त्यासंदर्भात सरसकट मात्र स शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळणं आवश्यक आहे शेवटी आज राजा तुम्ही येत या गादीवरती तुम्हीच पालक होतो तुम्ही स्वीकारलेलं आहे जनतेचं आणि गोरगरीब शेतकरी पुरता आता आणि त्याला आधार देण्याचं काम सरकार म्हणून तुम्हाला करावंच हो लागणार सरसकट सगळ्यांना नुसार भरपाई मिळणं गरजेचं आहे त्या त्याबाबतही त्यांच्याशी चर्चा केली तसंच बोलणं या मला अगोदर मी कुठलं तरी वडगाव होतं मला वाटतं त्या गावामध्ये मी बोललो होतं की मी फडणवीस साहेबांनासुद्धा बोलणार आहे आणि शिंदेसाहेबांना पण शेतकऱ्यांसाठी बोलणार आहे तर फडणवीस साहेबांनासुद्धा मी सांगितलं त्यांचाही फोन आला होता त्यांनाही सांगितलं कारण मी तुमच्यापासून कधी काही लपवत नाही त्यांनाही सांगितलं की सरसकट शेतकऱ्यांना मात्र तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे त्यांनी सांगितलं की उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आहेत तर उद्याच्याला आम्ही निर्णय घेतो तेच मी बाईंनासुद्धा सत्तर साहेबांनासुद्धा सांगितलं की ते करावं लागतं आणि एक बोतवाई म्हणून गावी तिथं आम्ही गेलो होतो बरोबर होतो तिथले जनावरं शेळ्या वाहून गेल्या शेकडो लो गावात तिथं हे झालं आणि मराठवाड्यात जिथं जिथं असे नुकसान झाली त्या सगळ्याच गाव त्या गावातसुद्धा वाईबोत म्हणून गाव आहे तिथंही मध्ये पुलाची आवश्यकता आहे त्या गावाचा पूर्ण संपर्क तुटतो आहे ते त्यांना सांगितलं त्यांनी तर त्या विषयात सांगितलं की ते शेतकऱ्यांचा आमचा विषय आम्ही तातडीनं ते पुलांचंही करतो आणि मदतीच्या बाबतसुद्धा महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर विदर्भ असेल या ठिकाणी त्या गोष्टी नुसकान भरपायचे तातडीनं द्या मात्र कारण खिशातला पैसा गेला आहे सगळा आता शेतकऱ्यांचा आणि आता तोंडाला आलेला घास गेला समोर दिसायला लागलेत कर्ज दिसायला लागले शेतकऱ्यांच्यासमोर खूप अनेक प्रश्न दिसायला लागले तेव्हा आहे आणि त्याला आधार मात्र द्या आता तर ते तेही साहेबांनी उद्याच्या कॅबिनेटमध्ये घ्यायचं कबूल केलं आहे आणि ते पण शेतकऱ्यांसाठीच काम करावं असं म्हणणं याच्यात राजकारण नको आहे आता कारण शेवटी मायबाप सरकार आहे तुम्हालाही सांभाळणार आहे देशाला पण सांभाळणार आहे तेवढाच एक वर्ग आहे इथं जातीपातीचं राजकारणही नको आणि वैयक्तिक राजकारण करण्याची जागा नाही याबाबतही चर्चा झाली दुसरी आरक्षणावरती पण झाली आम्हाला आमच्या ठरलेलं प्रमाण आरक्षण पाहिजे मी प्रत्येक वेळेस सांगतो आजच नाही मला माझ्या समाजाला राजकारण नाही करायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय आहे आम्हाला त्यात जावं लागणार तुम्ही त्याच्यावरही विचार करा तुम्ही फडणवीस साहेबांना बोला तुम्हाला ज्यांना ज्यांना बोलायचं त्यांना त्यांना बोला ते आमच्यावर काय ढकलाढकली करू नका महाविकास आघाडीला बोलान महायुतीला बोलान ते काम काय आमचं जनतेचं आता सरपंच समजा तुम्ही येत आम्हाला तुम्हालाच म्हणाला लग्न नका पडले सरपंचाला म्हणा तेवढा रस्ता टाकून त्यांना कसं काय म्हणू शकतो आम्ही ही कोणता डाव टाकायला लागले तुम्ही आमच्यावर त्यामुळं त्याबाबतही चर्चा झाली कारण शेतकऱ्यांचा तर सगळ्यात प्रथम मुद्दा घेतला आम्ही ती आता खूप आस्थेचा प्रश्न आहे आत्ता ताजा तुम्हाला त्यांना वाचवावंच लागणार आहे नसता मी भाईंजवळ निरोप दिला आहे की रस्त्यावरती मग मला शेतकऱ्याला घेऊन उतरावं लागेल तशी वेळ येणार नाही आठ दहा दिवसाचा त्यांनीतला वेळ दिला तर ते सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई देतील पण ते असं व्हायला नको की लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे आणि त्याला दिले दहा हजार रुपये हे नको एखाद्याचं पाच लाखाचं झालं आहे त्याला दिले तीस हजार रुपये असं नको एखाद्याचं वीस हजाराचं झालं आहे मग त्यां त्याला दिलं तुम्ही सात आठशे रुपये असं नको त्याचा खर्च झाला आहे ते सॉरी जे नुकसान झालं आहे अधिकृत ते तुम्हाला द्यावं लागणार असं म्हटलं की ज्यांचं पासष्ट टक्के नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई वाटेल शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय मी एक तर शब्द फिरून देणार तुम्ही रोष निर्माण करू नका शेतकऱ्यात पुन्हा त्याचं नुकसान झालंय शंभर टक्के ते नुकसान भरपाई द्यावाच लागणार वरचे पस्ती पस्तीस टक्के राहिले तुम्हाला खायचे काय मला बोलायला लावू नका पासष्ट टक्के झालं नामकं झालं थमकं झालं त्याचं नुकसान झाले साहेब तिथं एक असे होते त्या जात नाही सांगत मी आता तुम्हाला तिथं एक माणूस असा होता त्या करपरा नदीच्या पात्रावर गोतड बोत वाईमधला वाई। वाई वाई। की तो बिचाऱ्यांना पन्नासच शेळ्या होत्या ते तेवढ्याच त्याला काहीच नाही आहे ना शेत हे ना त्याला गायराजे मी नाही आहे ना काही ये ना काय नाही त्याचं पुरतं कुटुंब उघड्यावर उगा असं कुणीकडे बी बोलायचं नाही मग पुरतं उघडं पडलं त्या शेळ्या पुरेच पुरेचपूर होऊन गेल्या जगायच जगायचं नाही आता कोणचं मग तुम्ही मायबाप कसे आहेत नेमके तुम्ही कसे मायबाप आहेत आजचा राजा तुम्ही तुम्हाला दाय आहे का नाही जनावर सहित वाहून गेलं ते गावच असं आहे की गाव नदीच्या पलीकून आहे आणि सगळ्या शेताच्या वस्तू गावाच्या अलीकून नदीच्या अलीकून ठेवा लागतात नेमकं सगळं होऊन गेलं ते माणूस भेटायला लागतो तोच माणूस पोवत भेटायला आला पोवत पाण्यातून त्या काय नाही राहिला मला धान्य फिरणे सगळं वाहून गेलं तुम्ही जी मागणी करता सरकारला ते देणं शक्य वाटत नाही कारण सरकारचे नियम निकष हे प्रशासकीय पद्धतीने झाल्याशिवाय जाहीर होणार नाही जर सरसकट सरकारला द्यायचं असं तर मग पंचनामाचं नाटक का सर तुम्हाला मी खरं सांगतो राजकीय इच्छा असली ना कशाची गरज नाही आणि माझं एवढंच म्हणणं आहे थोडे नियम बाजूला तेवढ्या शेतकरी मायबापासा तो भरभरून आशीर्वाद देईल तुम्हाला हो त्याचा रोषाचा जर तळतळाट लागला ना विषय संपला तुमचा एवढ्या वेळेस मायबापाच्या सुरुवात घ्या ती इतका आपण प्रत्यक्ष बघितले रानच कांगळून गेलेत खाली काय नाही राहिलं खरडून हा खरडून गेलेत अशा टायमाला तुम्हाला मयाद मग अवघड आहे तुम्ही कृषी मंत्र्याला बोललात आणि त्यांना आठ दिवसाचा अल्टीमेट दिला काय नेमकं बोललं झालं कृषी मंत्री नाही नाही मी त्यांना सांगितलं की प्रत्येक याच्यात राजकारण आम्हाला करायचं नाही तुम्ही करू नका कोणी कारण शेवटी आज तुम्ही त्या नह मुख्य पदावरती कृषी मंत्री पदावरती तुम्ही या म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की हे नुकसान बघण्यासारखं नाही आम्ही त्या वडगावला पण गेलो होतो त्याच्या अलीकडचं निंबे वडगावलाही गेलो होतं तिथं तर खूप हाल येतो एकशे एकोणसाठ घरात पाणी घुसलो होतो एकशे एकोणसाठ घरात काहीच नाही राहिलं म्हणजे कपडे गुवाधड्यासुद्धा होऊन गेल्या भांडेपासनं तर गेले गेले मग शेताची काय परिस्थिती झाली असं तुम्ही यांना सरसकट माफी द्या सॉरी सरसकट तुम्ही त्यांना नुकसान भरपाई द्या हे कृषी मंत्री साहेबांना आम्ही सांगितले आणि त्यांनी शब्द दिलाय आम्ही सरसकट देतोय फक्त आम्ही ज्यांच्या पाईपलाईनी वाहून गेल्यात त्यांचा फक्त पंचनामा करू बाकी सरसकट आम्ही देतो तुम्हाला आता शब्दापासून फिरता येणार नाही कारण ती कानावरती शेतकऱ्याचा पडलेला शब्द आम्ही म्हणलेला नाही तुम्ही म्हणलेलं आम्ही आठ दिवस म्हणलं तुम्ही दहा दिवस म्हणला दहा दिवसाच्या पूर्वकडील लावतो म्हणे आम्ही हे शेतकऱ्यांनी शब्द ऐकला शेतकरी धीर धरलेला आहे त्याला धीर सोडायची वेळ येऊ देऊ नाटे साहेब नुकसान भरपाई भेटेल जसं तुम्ही बोलताय सर पण इतर नुकसानही खूप मोठ्या प्रमाणात होतं शाळेचं फीज भरायला शेतकऱ्यांकडे पैसे येणार नाही बाकी सगळ्या गोष्टींना त्याच्याकडे पैसा राहणार नाही याची सुद्धा मागणी करावी लागेल वाई आणि बोधचा विषय मी चा याच्यासाठीच सत्तर साहेबांना सांगितलं आहे की तिथल्या मुलीला शाळा जात आहेत नाही मुली तर जाऊ शकत नाहीत पाण्यातून एका पुलासाठी जर तिकडच्या तिचेचाळीस गावाचा संपर्क तुटणार असला त्यांचं दळणवळण जर तुटणार असलं तर दया तर तुम्हाला उत्पन्न झालीच पाहिजे तो प्रश्न जर तातडीनं निघू शकतो आणि ते लेकर शाळेत जाऊ शकतात फीचा विषय सोडा फीसं नाही भरू शकत आणि पुस्तकं नाही घेऊ पुस्तका होऊन गेलं नाही बघू शकत हो तुम्ही काय पासष्ट टक्के आणि पन्नास टक्के सांगायला लागलात मला एवढे भार पाहि नाही बघू शकत तुम्ही त्यात काय जाते संबंधित उचा त्यांच्या घरात ते पांघरी म्हणून गावी तिथं काय परिस्थिती झाली त्या गावची असे मराठवाड्यात शेकडो न आहेत विदर्भासह तुम्ही चेष्टा नका करू यार अशा <laughs> <laughs> वेळी तरी तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करू नका पुस्तकं होऊन गेले भांडेवास न होऊन गेले आम्ही एका अंगणवाडीत गेलो होतो त्या अंगणवाडीत खिडकीतून पाणी पडल्यामुळं खिडकीतून दोन खिडक्या होत्या त्या अंगणवाडीला त्यातून पुराचं पाणी पडलं तर अलीकडून सगळं होऊन गेलं धान्य भिजलं सगळं भिजलं धान्यसुद्धा पोते वाहत गेले मग त्या खिडकीतून किती प्रेशर पाणी असा म्हणजे ते पूर किती भयानक असेल का बरोबर याच्यात बर तुम्ही विनाकारण पासष्ट टक्के सत्तर टक्के मोजायला लागला अरे जाऊ द्या की आजच्या राज्यात पालक होतो तुमच्याकडे मायबाप तुम्ही येत द्या की त्या शेतकरी मायबापाला घ्या की त्यांचा आशीर्वाद तळतळाट कशाला घेताय